तुमच्या प्रत्येकाच्याच दारामध्ये गॅलरीमध्ये तुळस आहे, बरोबर? पण या तुळशीची आपण रोज पूजा करतो, रोज तुळशीला पाणी घालतो, पण असं म्हणतात की एकादशीला मात्र तुळशीला पाणी घालू नये. मग ती एकादशी कोणतीही असू द्या. मग यामागे काही तथ्य आहे का? आणि असेल तर त्यामागचं नक्की कारण काय? याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या व्हिडिओत मिळणार आहेत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुकवरनं व्हिडिओ ऐकत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्यापैकी 80% लोक आमचे व्हिडिओ नियमित ऐकतायत, पण त्यांच्याकडनं अजून सबस्क्राईब करायचं राहिलंय, तेव्हा सबस्क्राईबचं ते लाल बटन नक्की दाबा. आता वळूया तुळशीकडे. हिंदू धर्मात तुळशीचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. तुळशीचे आयुर्वेदिक फायदे सगळ्यांना माहिती आहेत. शिवाय तुळशीला धार्मिकदृष्ट्या मातेसमान मानलं जातं, लक्ष्मी स्वरूप मानलं जातं. ज्या घरात तुळशीची नित्यनियमाने पूजा होते त्या घरातून दुःख दारिद्र्य कायमचं निघून जातं असंही म्हणतात. यासाठी प्रत्येक घरामध्ये तुळशीचं छोटंसं रोप तरी असतंच. परंतु तुळशीचे काही नियम आहेत, त्याचं पालन करणंही बंधनकारक आहे. त्या नियमांचं अचूक पालन केलं तरच तुळस विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा कृपा आशीर्वाद कायम तुम्हाला लाभेल. म्हणूनच अनावधानाने देखील तुळशीच्या रोपाबाबत काही चुका होऊ नये, कारण त्या चुका घडल्या तर आर्थिक अडचणी, आरोग्याची हेळसांड, प्रगतीत अडथळे अशा गोष्टी जाणवतात. मग त्या चुका कोणत्या आहेत किंवा ते नियम कोणते आहेत? तुळशीला रविवारी आणि एकादशीच्या दिवशी पाणी घालू नये. हवं तर एकादशीच्या आदल्या दिवशी किंवा रविवारच्या आदल्या दिवशी शनिवारी थोडंसं जास्त पाणी घाला, जेणेकरून दुसऱ्या दिवशी तुळशीला पाणी कमी पडणार नाही. त्याचबरोबर या दिवशी पाणी न घालण्यामागे कारणही आहेत. या दिवशी तुळशी माता भगवान विष्णूंसाठी व्रत करते अशी मान्यता आहे, उपवास करते अशी श्रद्धा आहे. त्यामुळे या दिवशी तुळशीला पाणी घालून तिचा व्रतभंग होणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे. बरं, आता तुळशीला पाणी घालताना बेताने घालत जावं. तुळशीला पाणी जास्त घातलं तर तुळस मरते. आपले पूर्वज रोज तुळशीला पाणी घालत होते, पण तेव्हा घरादारात तुळशी वृंदावन होतं. मोठ्या तुळशी वृंदावनात पेलाभर पाणी सहज शोषलं जात होतं. परंतु आपण लावलेलं छोटंसं रोप आणि त्यावर पाण्याचा मारा केला तर तुळस मरते. म्हणून तुळशीला सुरुवातीपासूनच माती व्यवस्थित भिजेल एवढं पाणी घालावं. कुंडीतून पाणी झिरपेल अशा बेताने दोन्ही छिद्र पाडावीत. तुळशीचं रोप लावताना कुंडीमध्ये सगळ्यात खाली वाळूचा एक थर पसरवून द्यावा. तसंच भुसभुशीत माती, वाळू आणि कोरडे शेण एकत्र करून कुंडीत पसरवून घ्यावं. त्यात मातीचे प्रमाण 70%, वाळूचे प्रमाण 15% आणि शेणाचे प्रमाण 15% असावे. तुळशीचं रोप निवडताना त्याची पानं चांगली तपासून घ्यावीत. पानं मोठी, छान आणि हिरवीगार असतील आणि त्याला मोहर असेल तर ती तुळस चांगली मानली जाते. अशा तुळशीला प्लास्टिकच्या आवरणातून बाहेर काढून कुंडीतील मातीत रुजवावे आणि वरून आणखीन एक मातीचा थर रचावा.
पहिल्या वेळेस व्यवस्थित पाणी टाकून घ्यावं आणि नंतर थोडं थोडं पाणी टाकत राहावं. त्याचबरोबर तुळशीला पुरेसा सूर्यप्रकाश मिळायला हवा. अपुऱ्या सूर्यप्रकाशाअभावी तुळशीचं रोप मलूल होतं, त्याची अन्न निर्मिती प्रक्रिया थांबते. काही काळातच रोपटं मान टाकतं. म्हणूनच तुळशीचं रोप सूर्यप्रकाश मिळेल अशा जागी लावावं. तुळशीला कीडही पटकन लागते. यासाठीच दर 20-22 दिवसांनी त्यावर सैंधव मीठ मिश्रित पाण्याचा फवारा करावा. हा फवारा केल्यानंतर 1-2 दिवसांनंतर तुळशीची पानं धुवून मगच वापरावी. गोवऱ्यांचा एक तुकडा पाण्यात एक दिवसभर भिजवून ते पाणीसुद्धा महिन्यातून 1-2दा तुम्ही तुळशीला घालू शकता. त्यामुळे तुळशीला आवश्यक असे सर्व घटक त्यातून मिळतात. तुळशीची वाढ चांगली होण्यासाठी मंजिरी फार दिवस ठेवू नये. ती खुडून तिचा चुरा करून पुन्हा त्याच कुंडीतल्या मातीत टाकावा. मंजिरी खुडल्यामुळे आणि वरची वरची पानं अलगद तोडल्यामुळे तुळस अधिकाधिक बहरते आणि फोफावते. तुमच्या घरात जर आर्थिक अडचणी जाणवत असतील तर तुम्ही एक ज्योतिषशास्त्रीय उपाय सुद्धा करू शकता तुळशीच्या संदर्भातला. दर गुरुवारी तुळशीला दूध आणि पाणी एकत्र करून अर्पण करावं आणि तुळशीची पूजा करावी. त्यामुळे घरातली आर्थिक स्थिती सुधारते असं म्हणतात. हा एक ज्योतिषशास्त्रीय उपाय आहे. तुमच्याही घरात पैसे टिकत नसतील तर हा उपाय दर गुरुवारी नित्यनियमाने श्रद्धेने तुम्ही करून बघू शकता. मग मंडळी, तुमच्याकडे तुळशीचं कोणतं रोप आहे? राम तुळस आहे की श्याम तुळस आहे? त्याचबरोबर तुळशीचं रोप तुमच्याकडे नसेल तर ते पटकन जाऊन घेऊन या आणि घराच्या अंगणात लावा. घरामध्ये कशी सकारात्मकता पसरते ते नक्की बघा. घरामध्ये आपण तुळस कुठे ठेवतो याला सुद्धा महत्त्व आहे. तुळस ठेवण्याची दिशा आणि जागा शास्त्रात महत्त्वाची आहे. चुकीच्या जागी तुळस ठेवल्यास मोठं नुकसान सहन करावं लागू शकतं. ग्रामीण भागात तर घरांसमोर अंगणात तुम्हाला मोठं तुळशी वृंदावन पाहायला मिळतं. शहरातही अनेक जण घरात तुळशीचं रोप आवर्जून लावतात. शहरी भागात जागेच्या कमतरतेमुळे अंगण ही संज्ञाच कालबाह्य झाली आहे. त्यामुळे शहरी भागात तुळस घरातच ठेवली जाते. घरामध्ये तुळस कुठं ठेवावी यालाही शास्त्रात महत्त्व आहे. तुळस चुकीच्या जागी ठेवल्यास त्यामुळे मोठं नुकसान सहन करावं लागतं असं म्हटलं जातं. चला तर मग जाणून घेऊया तुळस ठेवण्याची योग्य दिशा कोणती. भारतीय संस्कृती, परंपरा यामध्ये तुळस महत्त्वाची मानली गेली आहे. तुळस हे फक्त एक रोपटं नसून तुळस आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानली जाते. तुळशीचं पान खाल्ल्याने अनेक रोग दूर होतात. तुळस घरात ठेवणं शुभ असतं. त्यामुळे घरात शांतता आणि वातावरण आनंदी होतं असं मानलं जातं. आपल्या सोयीनुसार तुळस अंगणात किंवा एखाद्या कुंडीमध्ये लावली जाते. घरातल्या तुळशीच्या रोपाची काळजी घ्यावी. तुळशीला रोज पाणी घालावं. ती सुकली असेल तर लगेच काढून टाकावी. नवीन रोपटं लावावं. सुकलेली तुळस घरात ठेवूच नये. तुळशीचं रोप घरात असल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते. पश्चिम, उत्तर किंवा ईशान्य दिशेला तुम्ही तुळस लावू शकता. पूर्व दिशेला तुळस ठेवू नये असं म्हणतात. तसंच घराच्या छतावरही तुळस ठेवू नये. घराच्या छतावर तुळस ठेवल्यास दोष लागतो आणि फायद्याऐवजी नुकसान होतं. त्यामुळे तुळस योग्य जागीच ठेवावी.
तुळस घरामधले सगळे दोष दूर करते, तसंच तुळशीमुळे कुटुंबाचे आरोग्यही चांगले राहते. तुळशीचे अनेक फायदे आहेत हे सगळ्यांनाच माहिती आहे. कोणत्याही आजारावर तुळस हा रामबाण उपाय असतो. शरीराची प्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी सुद्धा तुळस प्रभावी ठरते. सर्दी खोकला पळवण्यासाठी सुद्धा तुळशीचा वापर केला जातो. कोरोना झाल्यावरही तुळशीचे पाने खाण्याचा सल्ला देण्यात आला. तसंच तुळशीला धार्मिक, सांस्कृतिक महत्त्व तर आहेच. वारकरी संप्रदायात तर तुळस पूजनीय आहे आणि म्हणूनच वारकरी गळ्यात तुळशीची माळ घालतात. आणि मंडळी, म्हणूनच तुमच्या घरात असलेली तुळस तुम्ही कोणत्या दिशेला ठेवली आहे हे लगेच पहा. चुकीच्या ठिकाणी असेल तर लगेच त्याची जागा बदला आणि घरात आनंद निर्माण करा. मंडळी, आपल्या lokmatbhakti चॅनलवर आपण सणवार, व्रतवैकल्य, ज्योतिषशास्त्र, अध्यात्म, वास्तुशास्त्र, अंकशास्त्र अशा वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओ घेऊन येत असतो. तुमच्याही मनात या सगळ्या संदर्भात काही शंका असल्या तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. सणवारांना केल्या जाणाऱ्या पूजाविधींचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत. त्यामध्ये सगळे पूजाविधी करून दाखवण्यात आले आहेत. पूजेसाठी लागणारं साहित्य, त्याचबरोबर पूजेत केल्या जाणाऱ्या प्रत्येक कृतीचा अर्थ हा समजावून सांगण्याचा प्रयत्न केला गेला आहे. तेव्हा lokmatbhakti चॅनलवरचे पूजाविधीचे व्हिडिओ नक्की पहा. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.